अध्यक्ष महोदय, अत्यंत महत्त्वाचा आणि पुण्याच्या दृष्टीनं फार एकदम संवेदनशील विषय या लक्षवेधीच्या माध्यमातून मी आणि राहुलदादांनी मांडला. राहुलदादा बोलले त्याबद्दल तुम्ही मनावर घेऊ नका, कारण तिथं आम्ही रोज त्या पिंपरी चिंचवड शहर, पुणे शहर, पुणे जिल्ह्याच्या त्या या प्रिमायसेसमध्ये, त्या पी एम आर डीच्या रिजनमध्ये आम्ही फिरत असतो. रस्त्याने जाताना तुम्ही पाहिलं तर एक साईडला हिंजवडीला I T hub आहे, एक साईडला ऑटोमोबाईल हब आहे, एक साईडला नवीन विमानतळ तयार होते आणि मध्ये जो भाग आहे पुणे शहर, पिंपरी चिंचवड शहर, हे अत्यंत वेगानं वाढतंय. त्याच्या वाढण्याचं जर आपण वार्षिक वर्षाला जर ते दहा टक्क्यांनी वाढतंय सर, तर आज आमचं शहर पस्तीस लाखाच्या जवळपास गेले पिंपरी चिंचवड शहर, आणि जर पुढल्या वर्षी बघायला गेलं तर साडेतीन लाख आणि त्याच्यात वाढ झालेली असते. आणि तशाच पद्धतीची वाढ पुण्यामध्ये सुद्धा आहे, पी एम आर डीमध्ये सुद्धा तशाच पद्धतीची वाढ आहे. आणि दोन हजार सत्तावीसला नाशिकला महाकुंभ सुद्धा आहे. हे वेळ याच्या दृष्टीनं आणि जसं आमच्या सहकारी राहुलदादांनी सांगितलं, फार म्हणजे फार रस्त्यानी जाताना सुद्धा आम्ही रस्त्याने जाताना मंत्री महोदय ज्यावेळेस आम्ही ट्रॅफिकमध्ये लोकांना पाहतो तेव्हा लोक त्या ट्रॅफिककडे कमी ना आमच्याकडे जास्त पाहतात. वाढलेली लोकसंख्या तुम्ही विचार करा, जर माझ्या शहराची लोकसंख्या पस्तीस लाख आहे आणि उद्या जर ती अजून साडेतीन लाखांनी वाढणार आहे, साडेतीन लाख लोक येणार, समजा एक एक लाख जर कुटुंब आले तर एक लाख वाहनं परत पुढल्या वर्षी आमच्या इथल्या रस्त्यावर येणार आहेत. त्यामुळे रस्त्याची आणि म्हणजे ती समस्या फार गंभीर आहे. अध्यक्ष महोदय, आता मी प्रथमतः तर सरकारचं आदरणीय मुख्यमंत्र्यांचं अभिनंदनच करतो. त्यांनी तळेगाव, शिक्रापूर, शिरूर आणि तो छत्रपती संभाजीनगर आणि हडपसर दौंड हा जो रस्ता आहे तो मंजूर केला, त्याचं कामही चालू झालं. पण आता खऱ्या अर्थानं लक्ष कुठं दिलं पाहिजे तर रिंग रोड, त्याचबरोबर नाशिक हायवे, बँगलोर हायवे याच्यावर खऱ्या अर्थाने लक्ष दिलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, आपल्या उत्तरामध्ये दिलेलं आहे नव्वद टक्के रस्ता आपल्या ताब्यात आहे, उरलेला रस्ता का ताब्यात नाही. आणि तुम्ही आत्ता मंत्री महोदय आपण आत्ता सांगितलं की काम चालू झालेलं आहे, पण प्रत्यक्षात जर आपण तिथे गेला तर ते काम अजून चालू झालेलं नाही. नाशिक रोडच्या संदर्भामध्ये, पुणे नाशिक रोडच्या संदर्भामध्ये असा विषय आहे अध्यक्ष महोदय, पिंपरी चिंचवड महापालिका पी एम आर डी याच्यामध्ये जाणार हा रस्ता भूसंपादन करण्यासाठी कलेक्टरांकडे भूसंपादन केल्यानंतर जे शेतकरी याच्यात बाधित होणार आहेत त्याचा मोबदला कोण देणार, किंवा तो जो मोबदला असणार आहे तो पिंपरी चिंचवड महापालिकेला देणं परवडणार नाही. म्हणजे परवडणार नाही म्हणजे देता येणार नाही, कारण तेवढी पिंपरी चिंचवड महापालिकेची किंवा बा पी एम आर डीची सुद्धा हे नाही आहे. तर माझं असं मत होतं या प्रश्नाच्या या माध्यमातून पुणे नाशिक रोड जो आपण संपादित करतायत, भूसंपादन करा किंवा तडजोडीने करा, त्या शेतकऱ्यांचा मोबदला पिंपरी चिंचवड महापालिका आणि पी एम आर डीच्या बरोबर राज्य सरकारने सुद्धा त्याच्यामध्ये आपला सहभाग देतील का, अशा प्रकारचा माझा एक प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय महोदय आम्ही हिंजवडीमध्ये जातो, हिंजवडीमध्ये गेल्यानंतर आपल्याला I T hub म्हणून तिथं पूर्ण देशात जगात आपली ओळख आहे, जगात ओळख आहे. आता मागच्या महिन्यामध्ये इतका पाऊस झाला, त्या पावसामध्ये अक्षरशः पाऊस रस्ते पडल्यानंतर त्या रस्त्यावर कॅनल सारखं पाणी झालं, कॅनल सारखं पाणी झालं. अध्यक्ष महोदय, याच्या मागचं कारण काय आहे, तर आपण जे रस्ते करायला घेतो ते ठरवलेल्या टाइममध्ये पूर्ण होत नाही. आपण जसं सांगितलं मंत्री महोदय, तीन वर्षात आपण पूर्ण करणार आहे, आपलं स्वागतच आहे आणि खरंच तीन वर्षात करा झालं तर आपल्या सगळ्या समस्या दूर होतील. पण काय होतं, तीन वर्षामध्ये ते पूर्ण होत नाही, त्याच्या मागचं कारणच आपण शोधत नाही. अध्यक्ष महोदय, जर कलेक्टर साहेबांनी भूसंपादन केलं आणि ते भूसंपादन झाल्यानंतर जर लगेच मोबदला त्या शेतकऱ्यांना मिळाला तर ती जागा लगेच आपल्याला ताब्यात येते. त्यामुळे याच्याकडे प्रामुख्याने आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि जसं राहुल दादांनी सांगितलं की आपल्याला एक इंटिग्रेटेड अथॉरिटी त्या ठिकाणी तयार करावं लागेल, ती का आपण तयार करणार का या सगळ्या रस्त्यांसंदर्भामध्ये. अध्यक्ष महोदय, वीस तीस आता आपण पुढल्या पाच दहा वर्षाचा विचार केला, म्हणजे दहा दहा पंधरा वर्षाचा विचार केला तर अध्यक्ष महोदय, पुणे आणि पिंपरी चिंचवड शहर, जसं आपले मुख्यमंत्री का आदरणीय लोकप्रिय उप लोकप्रिय मुख्यमंत्री सुद्धा जे ज्यांचं स्वप्न आहे की आपण वन ट्रिलियन डॉलर ही आपली महाराष्ट्राची इकॉनॉमी व्हावी त्याच्यामध्ये, आणि हे होत असताना आमच्या पिंपरी चिंचवड शहर आणि पुणे शहर आणि हा पी एम आर डीचा एरिया याची सगळ्यात महत्त्वाची भूमिका त्यामध्ये असणार आहे. वाढतं शहर आहे, म्हणजे औद्योगिकदृष्ट्या वाढतं शहर आहे, शैक्षणिकदृष्ट्या वा वाढतं शहर, लोकसंख्या सुद्धा जास्त वाढते. त्यामुळं आपण सगळ्यांनी या संदर्भामध्ये जे आमचे नॅशनल हायवे आहेत किंवा राष्ट्र राज्य महामार्ग आहेत या संदर्भामध्ये जी काही कनेक्टिव्हिटी आहे ती जोडण्यासंदर्भामध्ये आपण जसं त्यांनी सांगितलं एक मीटिंग त्या परिसरातल्या सगळ्या लोकप्रतिनिधींना घेऊन ती करावी, विशेषतः कलेक्टर आणि त्या संदर्भातली नॅशनल हायवे अथॉरिटी या सगळ्यांना घेऊन आपण करणार का? ते केल्यानं काय होईल मंत्री महोदय की आपल्याला आम्हाला सुद्धा त्याच्यावर काम करता येईल. मंत्री महोदय, आपल्याला आपण सुद्धा एक लोकप्रतिनिधी आहात, आपण सुद्धा एक लोकप्रतिनिधी आहात. रस्त्यावर ज्यावेळेस आपण फिरतो, ट्रॅफिक झाल्यानंतर आपल्याला ट्रॅफिकमध्ये आपण अडकतो, त्यावेळेस लोक ज्यावेळेस गा गाड्यांमध्ये बसलेले असतात त्यावेळेस लोक हा विचार करत असतात की आपण ज्यांना निवडून दिलंय त्यांनी विजन ठेवून काम केलं पाहिजे, आणि जर आम्ही विजन ठेवून काम करतोय तर आमच्यावर प्रशासनाने सुद्धा विजन ठेवून काम केलं पाहिजे. त्याच्याकरता प्रशासनाने त्याच्या संदर्भातले आदेश आपल्या मार्फत देणार का?
मंत्री महोदय. मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य महेशजी लांडगे साहेबांनी पुणे पिंपरी चिंचवडच्या वाढती लोकसंख्या, त्या परिसरातला वाढता विकास आणि त्या दृष्टिकोनातून जे काही ट्रॅफिक सुरळीत ठेवण्याच्या दृष्टिकोनातून सूचना केलेल्या आहेत, त्याच्यामध्ये पुणे नाशिक हायवेचा विषय असेल, रिंग रोडचा विषय असेल, पुणे बेंगलोरचा विषय असेल आणि शहराच्याही अंतर्गत जे काही प्रमुख रस्ते आहेत या संदर्भामध्ये निश्चितपणे स्थानिक पातळीवरचे सर्व लोकप्रतिनिधी, वरिष्ठ अधिकारी यांच्या समेत त्या ठिकाणी बैठक संपन्न केली जाईल. त्यांच्या ज्या ज्या काही सूचना असतील की जेणेकरून आपलं सर्वांचं उद्दिष्ट आहे की आपल्या या राज्याचा सर्वांगीण विकास करत असताना स्थानिक पातळीवरच्याही ज्या काही अडीअडचणी असतील त्या सोडवल्या गेल्या पाहिजेत. आणि म्हणून पुणे नाशिकच्याही संदर्भामध्ये साधारणपणे दोन तीन पर्यायांवर त्या ठिकाणी अभ्यास केला जातो आहे आणि आता अंतिम टप्प्याचा निर्णय केल्याच्या नंतर त्यांचं जे काही अलाइनमेंट आहे ते निश्चित केलं जाईल. आणि आपण जर बघितलं असेल तर स्थानिक पातळीवरच्या शेतकऱ्यांना विश्वासात घेऊनच आपण त्या ठिकाणी भूसंपादन आणि पुढची प्रक्रिया करत असतो आणि त्या संदर्भातलाही निर्णय मला वाटतं की लवकरात लवकर त्या ठिकाणी केलं जाईल. जुना जो काही नाशिक पुणे रस्त्याचं नॅशनल हायवेच्या माध्यमातून काम काही ठिकाणी प्रगतीपथावर आहे, ते पण लवकरात लवकर सुरू केलं जाईल. रिंग रोडच्या संदर्भामध्ये मी आत्ताच आपल्याला या ठिकाणी माहिती दिलेली की सर्व नऊ पॅकेजेसचं कार्यारंभ आदेश देण्यात आलेला आहे आणि साधारणतः एक आठ दहा टक्के काम पण त्या ठिकाणी आता सुरू झालेलं आहे आणि येणाऱ्या तीन वर्षामध्ये हा रिंग रोड त्या ठिकाणी पूर्ण करण्याचं शासनाचं नियोजन आहे.
तर शेवटचा प्रश्न भीमराव तापकीर.
अध्यक्ष महोदय, आमदार साहेब, आमदार साहेब.
बरं, थांबा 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 भीमरावजी, एक एक मिनिट त्यांचं उद्या. हां,
मंत्री मंत्री महोदयांना एवढीच विनंती आहे, एवढीच विनंती आहे अध्यक्ष महोदय, हे अधिवेशन संपण्याच्या अगोदर या संदर्भातल्या जेवढ्या पण अथॉरिटीज आहेत, जेवढ्या पण त्यांची सगळ्यांची मीटिंग बैठक एक आपल्या दालनामध्ये आणि पुणे जिल्ह्यातल्या सगळ्या लोकप्रतिनिधींबरोबर आपण आपल्या दालनामध्ये घेणार का, हा माझा एक शेवटचा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, एक एक मिनिट, मंत्री महोदय, या प्रश्नाचं गांभीर्य पुणे जिल्ह्यात राहणाऱ्या नागरिकांना फार आहे. आपण आम्ही सगळेजण इथं पुण्यातले ना लोकप्रतिनिधी बोलतो ना, त्याच्या मागं आमच्या भावना आहेत त्या आमच्या परिसरातल्या नागरिकांच्या.
चला मंत्री महोदय,
त्याच्याकरता आमची इच्छा आहे की हे अधिवेशन संपायच्या आधी तुम्ही त्याच्यावर एक म्हणजे प्लॅन तयार करण्यासाठी आपण सगळ्यांबरोबर एक मीटिंग बैठक घेणार का?
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, पालकमंत्री महोदयांना या संदर्भातलं मी स्वतः विनंती करेन आणि स्थानिक पातळीवरच्या सर्व लोकप्रतिनिधींना, वरिष्ठ अधिकाऱ्यांना सोबत घेऊन एक बैठक करावी अशा प्रकारची विनंती मी स्वतः आणि लवकरात लवकर ती करावी. सन्माननीय राज्यमंत्री महोदय पण आपल्या पुण्याचेच आहेत, त्यांच्या उपस्थितीमध्ये अधिवेशन संपण्याच्या आत बैठक घेतली जाईल.